नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. छावा चित्रपट जेव्हापासून रिलीज झालाय, मी पाहतो या औरंगजेबच्या काही अवलादी आहेत ना, त्या आत्ताच नेमक्या बिळातून बाहेर येताना दिसत आहेत. जिथे जिथे छावाच्या म्हणजे यूट्यूबवर असेल, फेसबुकवर असेल, इंस्टाग्रामवर असेल, तिथे तिथे ह्या औरंगजेबच्या अवलादी ज्या आहेत आत्ताच्या, त्या कमेंट करतायत की जो इतिहास आहे तो मॅन्युपेट मॅनिप्युलेट केला गेला. तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतच आहे. तर जो इतिहास आहे तो मॅनिप्युलेट केला गेला आहे maratha लोकांच्या साईडने. औरंगजेबने दोनशे वर्ष राज्य केलं, तो किती महान होता असंच ह्याच्यातनं समजतं. किंवा जो इतिहास आहे तो स्वप्नातला इतिहास आहे, काही दाखवलं जातंय आणि कलेक्शन्सही फेक दाखवले जात आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी तुम्ही माझ्या साईडला पाहतच असाल स्क्रीनवरती. पण हे सगळे कोण आहेत आणि नेमकं आत्ताच ह्यांना कसं का आठ आठवलं आणि ह्यांच्या नेमकी ही मनात खतखत कधीपासनं होती हे कळ कळायलाच मार्ग नाही यार. म्हणजे तुमच्या मनात हे कधीपासनं शिजवतं आणि ते आत्ताच नेमकं बाहेर येत आहे छावा या चित्रपटाच्या माध्यमातून. पण एक सांगायचं ह्या सगळ्यांना की छत्रपती संभाजी महाराज असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो असू देत, त्यांची लढाई ही कोणत्या धर्माविरुद्ध नव्हती, कोणत्या एका धर्माविरुद्ध नव्हती. ती होती का कारण मुघल लोकांनी आमच्या आई बहिणींवर अत्याचार केले, त्या लेकरा बाळांवर अत्याचार केले, त्याच्यासाठीच म्हणून ह्या सगळ्या लढाई झाल्या. आणि तुम्ही जे म्हणतात की इतिहास हा मॅनिप्युलेट केला गेला, तर तुम्ही कदाचित इतिहास नक्की वाचलाच नाहीये आणि तुम्ही फक्त तुमच्या द्वेषासाठी हे सगळं म्हणत आहात. तुम्हाला जर का खरंच वाटत असेल ना की इतिहास मॅनिप्युलेट गेलाय किंवा काय आमच्या बाजूने केलाय, तर तुम्ही हा देश सोडून जाऊ शकता, आम्हाला काहीही पर्वा नाही. मी तर म्हणतो जिथे जिथे अशा कमेंट्स दिस कमेंट्स दिसतील ना तिथे तिथे ह्यांना रिपोर्ट करा किंवा त्याच्यावर कमेंट म्हणजे तेवढीच तगडी कमेंट्स द्या आणि त्यांना दाखवा की यार तुम्ही लोक जे म्हणतायत की छत्रपती संभाजी महाराज तेव्हा नव्हतेच किंवा असा काही इतिहासच नव्हता, तर तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर बोलण्याचा अजिबात हक्क नाहीये. आणि आमच्या महाराजांची लढाई फक्त एका धर्मासाठी नव्हती, ती स्वराज्यासाठी लढाई होती आणि स्वराज्य हे प्रत्येक माणसाचं, प्रत्येक धर्मातल्या लोकांचं होतं, असं छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं मत होतं. आणि तुम्हाला जर का कमेंट्स करायचं असेल तर तुमच्या व्हिडिओवरती जाऊन करा, जे टिपू सुलतान ह्यांच्या त्यांच्या व्हिडिओत ना त्याच्यावर करा. आमच्या छत्रपती संभाजी महाराज किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्हिडिओवरती त्या कमेंट्स नको आहेत, नाही तर आम्ही रिपोर्ट करायला घाबरणार नाही. तर इथेच थांबूयात. खूप वाईट वाटलं हे सगळे कमेंट्स बघून, म्हणून तुमच्यासोबत शेअर करा असं वाटलं. तर इथेच थांबूया, पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण भेटूच. तोपर्यंत आपलं यूट्यूब चॅनल पाहत राहा आणि स्वतःची काळजी घ्या.